तुम्हाला देखील साबुदाणा वडे बनवायचे आहेत का? तोंडाला पाणी सुटले ना पाहून? तर चला आपण पण अशा पद्धतीने छान छान असे वडे तयार करणार आहोत. साबुदाणा वडा, मेंदू वडे देखील बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी खुसखुशीत आणि कुरकुरीत साबुदाणा वडे आपण तयार करणार आहोत. अशा पद्धतीने जे आतून देखील फुलले जातील आणि शिजले जातील. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बऱ्याचदा काय होतं, काही जणांचे साबुदाणे वडे तेलामध्ये सोडले की फुटतात. ते का फुटतात तर हे आज आपण बघणार आहोत. आणि असे खुसखुशीत आणि चमचमीत साबुदाणा वडे या ठिकाणी मेंदू वडे उपवासाचे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप साऱ्या ट्रिक्स वगैरे तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे आपण उपवासाचा चिवडा देखील बनवणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या पद्धतीचे देखील वडे आपण पाहणार आहोत, त्याचप्रमाणे मेंदू वडे देखील पाहणार आहोत. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जो साबुदाणा वड्यासाठी शाबू वापरतो तो रात्रीच भिजत घालायचा. रात्री शक्य नसेल तर सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी तो भिजत घालायचा. त्यामुळे तो मऊसूत असा भिजला जातो आणि फुलला देखील जातो. त्यामुळे आपले साबुदाणे वडे देखील खूप छान होतात. आता बटाटा म्हणाल तर बटाटा पटकन शिजवून घेण्यासाठी अशा पद्धतीने काप करायचे, जेणेकरून बटाटा पटकन शिजला जातो. तर या ठिकाणी मी 2 पाव किलो साबुदाणे घेतले होते आणि त्यासाठी मीडियम साईजचे 2 बटाटे या ठिकाणी मी शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि मी पातेल्यात शिजवलेले आहेत, कुकरमध्ये नाही. तुम्ही कुकरमध्ये देखील बटाटे शिजवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे मी बटाटे शिजवून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं नमक वगैरे टाकून घेतलं होतं आणि त्यानंतर बटाटे छान असे कुस्करून घेतले. आता आपले साबुदाणे वडे का फुटतात, का टुम असे फुगत नाही? काय जणांचे बघा म्हणजे असे खरपूस वगैरे असे भाजले जात नाहीत किंवा असे हातामध्ये जर घेतले तर असे गिळगिळीत लागतात किंवा तेल असं पचपच करतं. तर हे का होतं ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तुम्ही बटाटा कशा पद्धतीने शिजवता, तुम्ही साबुदाणा कशा पद्धतीने भिजवता, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मॅटर करत असतात. तर या ठिकाणी मी साबुदाणा छान त्या ठिकाणी भिजवून घेतला. बटाटा व्यवस्थित मीडियममध्ये शिजवून घेतला, जास्त प्रमाणात तो बटाटा मी शिजवून घेतलेला नाही. तर या ठिकाणी मी हा मसाला या ठिकाणी तयार केला आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर, तुम्ही अद्रक देखील यूज करू शकता. काही जण जिरं वगैरे टाकतात तर तुम्ही जिरं देखील ॲड करू शकता. तर या ठिकाणी हा मसाला मी साबुदाणामध्ये टाकून घेतला. आता याच्यामध्ये मी काय काय यूज केले, या साबुदाण्यामध्ये मी मीठ, आपल्या शेंगदाण्याचा कूट, आता जो शेंगदाण्याचा कूट आहे तो ओबड धोबड वाटलेला असावा, जास्त बारीक केलेला नसावा. तर या ठिकाणी अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे छान असं मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं, अजिबात घाई करायची नाही. आणि असे व्यवस्थित पद्धतीने तो मिक्स करून घ्यायचा आणि 5 मिनिटं तसाच मुरत ठेवायचा, जेणेकरून आपण जे मिश्रण वापरलं ते छान फुललं जाईल. या ठिकाणी बघा आता आपल्याला वडे तयार करायचे आहेत.
तर त्यासाठी मी हातावरती तूप वगैरे लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या हाताला जास्त पीठ लागलं जाणार नाही. छान असं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करायचे. आता गोळे करत असताना मी कशा पद्धतीने करते हेही मी तुम्हाला दाखवते. गोळे करत असताना सुद्धा ते पीठ व्यवस्थित हातावरती अशा पद्धतीने मळून घ्यायचं, मऊसूद वगैरे असं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याचं एक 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 बॉल या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने त्याच्या चकल्या म्हणजे थोडक्यात पुऱ्या त्या ठिकाणी तयार करून घ्यायचे, असे वडे तयार करून घ्यायचे छान असे आणि त्याला मधोमध असं होल त्या ठिकाणी पाडून घ्यायचं. तयार झाले आपले मेंदूवडे. अशा पद्धतीने आपण उपवासाचे मेंदूवडे तयार करायचे आणि एकसारखं त्या ठिकाणी ते वडे बनवायचे, जेणेकरून काय आहे ना ते फुटले जाणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने आपण हे वडे बनवतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण गोल पण म्हणजे मध्ये होल वगैरे न करता त्या ठिकाणी उपवासाचे वडे तयार करत असतो. तर अशा वेळेस काय करायचं ते देखील तुम्ही एकसारखे या ठिकाणी बघू शकता मी किती कष्ट घेते त्यासाठी. हातावरती व्यवस्थित थापून त्या ठिकाणी प्रेस पण कशी करते हे पण तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे आपले उपवासाचे मेंदूवडे तयार आहेत. तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित त्या ठिकाणी मळून वगैरे व्यवस्थित वडे जर तुम्ही थापले तर तुमचा एकही मेंदूवडा त्या ठिकाणी फुटणार नाही. बटाटा व्यवस्थित शिजवून घ्या. बटाटा अतिशय म्हणजे जास्त प्रमाणात शिजवून घेऊ नका. त्याचप्रमाणे तुम्ही साबुदाणा किती घेताय त्याच्यानुसार त्या ठिकाणी बटाटे घ्या, कारण कधी कधी काय होतं बटाटे जरी जास्त झालं तरी देखील ते जास्त खेचलं जातं. दुसरी गोष्ट, जर का तुमच्या साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही, त्याच्यामध्ये पाणी राहिलं तर त्यामुळे देखील त्या ठिकाणी तेल जास्त खेचलं जातं. तर त्यासाठी व्यवस्थित लक्ष देऊन साबुदाणा भिजवून घ्या. बटाटा देखील व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित प्रमाणात वगैरे त्या ठिकाणी यूज करा आणि अशा पद्धतीने हे वडे तयार करा. तर या ठिकाणी बघा मी गोल पद्धतीचे देखील वडे या ठिकाणी थापून तयार केलेले आहेत. आता अशा पद्धतीने आपले सगळे साबुदाणे वडे तयार आहेत, म्हणजे मेंदू वडे त्याचप्रमाणे गोल वडे असे दोन्ही पद्धतीने मी या ठिकाणी वडे बनवलेले आहेत. आता लक्षात घ्या, हे तळत असताना तेल मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं, अगोदर चांगलं गरम करून द्यायचं आणि त्याच्यानंतर ते मीडियम फ्लेमवरती ठेवून त्या ठिकाणी साबुदाणे वडे आपण छान असे तळून घेणार आहे. लक्षात घ्या, गॅस जर का आपण फुल सोडला तर होतं काय, तर आपले वडे जे आहेत ते वरून तुम्हाला शिजल्यासारखे दिसतील, म्हणजे ब्राऊन ब्राऊन दिसतील आणि आतमध्ये ते कच्चेच राहणार, मग तेल पण त्याच्यामध्ये राहणार. तर या ठिकाणी तुम्ही मीडियम फ्लेमवरती त्या ठिकाणी तुम्ही साबुदाणे वडे त्या ठिकाणी चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वडे वगैरे तर सोडणारच आहोत, पण तत्पूर्वी आपल्या वड्यांबरोबर अशी चमचमीत झणझणीत अशी मिरची तर झालीच पाहिजे. तर त्यासाठी ह्या पोपटी कलरच्या मिरच्या, ज्या तिखट वगैरे जास्त नसतात पण खाण्यासाठी खूप छान लागतात, तर त्याचे देठ आणि शेवटचं जे देठ असतं, मागची जी शेपटी असते त्याची, ती कट करून घ्यायची. आता यांना होतं काय हे मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी जर का आपण असं करून घेतलं ना तर मिरची उडली जात नाही तेलामध्ये, पहिली गोष्ट. आणि त्याच्यामध्ये ना मधोमध असा काप करून घ्यायचा, जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे तसं असा मधोमध काप करून घ्यायचा आणि नंतर ती मिरची फ्राय करून घ्यायची. आता कधी कधी काय होतं, मिरची उडली जाते तडतड तडतड, तर काय करायचं, आपला जो झारा असतो ना तर त्याच्यामध्ये ती मिरची त्या ठिकाणी टाकून घ्यायची आणि झाऱ्यानं जराशी दाबायची सुरुवातीला. तर या ठिकाणी तेल गरम झाले का हे बघण्यासाठी मी आपल्या साबुदाण्याचं थोडंसं पीठ त्याच्यामध्ये टाकून घेतलं. तर आपलं तेल गरम आहे, आपण आता साबुदाणे वडे तळून घेऊया छानपैकी. अजिबात जास्त तेलकट वगैरे होत नाहीत हे वडे अशा पद्धतीने जर का तुम्ही केले तर. आता तळणीचा पदार्थ आहे तर थोडंफार तेलकट असणारच, पण काही जणांचं काय होतं एकदम पचपचीत होतात, फुगत नाहीत अजिबात, कुरकुरीत खुसखुशीत होत नाहीत. यासाठीच ही रेसिपी तुम्हाला मी आज दाखवलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी मिरची टाकून घेतली आणि झारा त्याच्यामध्ये जरासा ठेवलेला आहे, अजिबात मागे सरली नाही. का नाही सरली, कारण माझी मिरची तडतडली का जास्त अशी तर नाही. त्यासाठी मी तुम्हाला जी पद्धत सांगितली ती वापरा आणि छान अशी कुरकुरीत मिरची त्या ठिकाणी तळून घ्या. या अशा पद्धतीने हे वडे छान असे तळून घेतलेत, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी मी तुम्हाला आतून ते भाजले गेलेत का हे देखील तुम्हाला दाखवते. तर आता या ठिकाणी तुम्ही खुसखुशीत झालेत, कुरकुरीत झाले हे तर पाहिलं, पण आतमध्ये बघा तुम्हाला दिसते का तेल माझं पचपचीत झाले वगैरे वड्यांचं नाही, अतिशय छान आणि फुललेत आतून. तुम्ही बघू शकता त्याला वरती असा पापड वगैरे सुटलेला आहे. झालेत की नाही छान? तर अशी पद्धत वापरून तुम्ही देखील वडे बनवू शकता ना. तर बघा आता ही मिरची वगैरे तळून झाली, त्याच्यावरती गरम गरम असतानाच मीठ टाकून त्या ठिकाणी व्यवस्थित ते मीठ चोळून घ्यायचं त्याला, जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं जातं आणि आपण जो काप केला होता ना त्याच्यामध्ये देखील ते मीठ शिरलं जातं आतमध्ये. तर चला आपले हे साबुदाणा वडे तर तयार आहेत खाण्यासाठी, खुसखुशीत वगैरे. तोंडाला पाणी सुटले ना पाहून, तर हे तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी जरी केलीत ना तर त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. तर चला आता आपण उपवासाचा चिवडा पाहूयात. या ठिकाणी तेल गरम करून घेतलेलं आहे मी, या ठिकाणी शेंगदाणे घेतलेत काही आणि हा नायलॉनचा तांदूळ आहे. हा नायलॉनचा तांदूळ मी पाव किलो आणला होता, त्यातला अर्धा पावच या ठिकाणी मी चिवडा बनवलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्ही तेल गरम करून घ्यायचे आणि तुम्हाला आवडतील तेवढे शेंगदाणे, म्हणजे जास्त नाही या, थोडेफार, म्हणजे मी म्हणते एक वाटी, एक दीड वाटी छोटीवाली, त्या ठिकाणी शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे खरपूस. उपवासाला तुम्ही असे देखील शेंगदाणे खाऊ शकता, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून. अशा पद्धतीने लालसर असे शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत. आता आपण हे असेच देखील खाऊ शकतो, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून, मिरची वगैरे तर आपण ऑलरेडी भाजलेलीच आहे. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे लालसर असे भाजून तयार आहेत. तर यापुढे आता काय करायचं, आपले जे नायलॉनचे तांदूळ आहेत ते या गरम तेलामध्ये थोडे थोडे करून टाकायचे, थोडे थोडे टाकायचे, जास्त नाही. तर मग कसं होतं ना, नायलॉनचे तांदूळ आतून कच्चे राहतात आणि वरूनच त्या ठिकाणी फुलले जातात, तर ते खाताना बरोबर दाताखाली सापडतात आणि ते मग अजिबात चांगलं लागत नाही. त्यासाठी काय करायचं, हे नायलॉनचे तांदूळ देखील मीडियम फ्लेमवरतीच त्या ठिकाणी चांगले तडतडून घ्यायचे. आता कधी कधी हे नायलॉनचे तांदूळ जे असतात ना, अक्षरशः उडतात, खूप प्रमाणात उडतात आणि त्याचा चटका आपल्याला लागतो. तर त्यावेळेस काय करायचं, हे नायलॉनचे तांदूळ कढईमध्ये टाकून द्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. पॉपकॉर्नसारखं आपण पॉपकॉर्न करताना काय करतो, सेम ती पद्धत या ठिकाणी देखील यूज करायची आहे. करपलं वगैरे काही जात नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने देखील तुम्ही नायलॉनचा चिवडा करू शकता. तर या ठिकाणी बघा, मी मिरची वगैरे देखील भाजून घेतलेली आहे, तळून वगैरे, आणि ती देखील खरपूस भाजून घेतली. त्यानंतर नायलॉनचा चिवडा पूर्णपणे भाजून घेतला छान असा. त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि हा उपवासाचा जो बटाट्याचा चिवडा असतो तो त्या ठिकाणी मी ॲड केलेला आहे. हा विकतचा आहे. तुमच्या घरी जर का वेपर्स असतील तर ते देखील त्याच्यामध्ये तळून टाकू शकता, छान लागतात खाण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता, आपला हा उपवासाचा चिवडा तयार आहे. छान लागतो खाण्यासाठी, अतिशय छान लागतो, लहान मुलांना देखील आवडतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या हे देखील तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. आणि असेच नवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? Housewifeshona. तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि नक्कीच या रेसिपी घरी ट्राय करून पहा. आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, तुम्ही सगळेजण सुखी समाधानी आरोग्यदायी राहो, हीच आपल्या स्वामींचरणी शंकराचरणी आपल्या प्रार्थना.